महाराष्ट्रामध्ये चक्रीवादळासारखी परिस्थिती निर्माण झाली. कर्नाटक गोव्याजवळ समुद्रामध्ये चक्रीवादळाची स्थिती असून त्यामुळे आता कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाले आहे. सरकारच्या माध्यमातून रेड अलर्ट जारी करण्यामध्ये आला असून आता सर्वांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. पुढील 36 तासांमध्ये हे क्षेत्र अधिक तीव्र होणार आहे. त्यामुळे आता कोकण आणि मध्य महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस बरसण्याचा अंदाज आता वर्तवण्यामध्ये आला आहे. राज्यामध्ये चक्रीवादळासारखी गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. आज रात्री आणि उद्या दुपारपर्यंत या चक्रीवादळाचे मोठे संकट येणार असल्याची मोठी अपडेट आता समोर आली आहे. गेल्या 30 वर्षातील हे सगळ्यात मोठे चक्रीवादळ पुढील 12 तासांमध्ये महाराष्ट्रावर धडकणार आहे. हवामान खात्याने या भागासाठी गंभीर रेड अलर्ट आता जारी केला आहे. हे चक्रीवादळ मुंबईच्या दिशेने 150 किलोमीटर प्रति तास वेगाने पुढे सरकू लागले आहे, ज्यामुळे मुंबईमध्ये देखील पावसाने थैमान घातले आहे. आज रात्री आता 10 जिल्ह्यांमध्ये हे महाभयंकर राक्षसी चक्रीवादळ घुसण्याची शक्यता आहे. 30 वर्षातील सगळ्यात मोठा आणि शक्तिशाली चक्रीवादळ महाराष्ट्राच्या दिशेने आता वेगाने सरकत आहे. येत्या 12 तासामध्ये हा महाविनाशकारी चक्रीवादळ महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये आता प्रचंड ताकदीने तुटून पडणार आहे. वाटेमध्ये येणारी झाडे उन्मळून टाकत आहे, घरांचे पत्रे उडवत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आता नुकसान होण्याची शक्यता वर्तवण्यामध्ये आली आहे. पुढील 36 तासांसाठी रेड अलर्ट जारी करण्यामध्ये आला आहे. लोकांना आता घराबाहेर न पडण्याची देखील सक्त सूचना देण्यामध्ये आली आहे. या वादळाचे नाव शक्ती वादळ आहे. गेल्या 2 दशकातील सर्वात मोठे भयंकर वादळ आहे, असा स्पष्ट आता इशारा हवामान खात्याच्या माध्यमातून देण्यामध्ये आला आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा हा तीव्र निर्माण झाल्यामुळे हे वादळ आता तयार झाले आहे. शेतकऱ्यांना देखील या ठिकाणी आता सतर्कतेचा इशारा देण्यामध्ये आला आहे. सरकारने आता रेड अलर्ट जारी केला आहे. विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा वापर अजिबात करू नका. खास करून घराबाहेर असताना या वस्तूंचा वापर करू नका, असे देखील आता सरकारच्या माध्यमातून नागरिकांना आवाहन करण्यामध्ये आले आहे. समोर आलेल्या माहितीनुसार आता 10 जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी करण्यामध्ये आला आहे. यामध्ये लातूर, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, बुलढाणा, नांदेड, ठाणे, जालना, कोल्हापूर, सोलापूर आणि सातारा म्हणजेच की या 10 ते 11 जिल्ह्यांना आता रेड अलर्ट जारी करण्यामध्ये आला आहे. सर्वांनी काळजी घ्यायची आहे, सुरक्षित राहायचे आहे, घरीच राहायचे आहे, असा देखील इशारा या ठिकाणी देण्यामध्ये आलेला आहे. कारण की आता राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे देखील मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांना देखील आता सतर्कतेचा इशारा आहे. राज्यामध्ये चक्रीवादळासारखी आता गंभीर परिस्थिती निर्माण झाली असल्यामुळे आज रात्री आणि उद्या दुपारपर्यंत या चक्रीवादळाचे मोठे संकट येणार असल्याची मोठी माहिती या ठिकाणी आता समोर आलेली आहे. गेल्या 30 वर्षातील हे सगळ्यात मोठे चक्रीवादळ पुढील 12 तासांमध्ये महाराष्ट्रावरती धडकण्याची दाट शक्यता असल्यामुळे आता या ठिकाणी गंभीर रेड अलर्ट जारी करण्यामध्ये आलेला आहे. हे चक्रीवादळ 150 किलोमीटर प्रति तास वेगाने पुढे सरकू लागले आहे, ज्यामुळे आता राज्यातील अनेक भागांमध्ये पावसाचे थैमान आपल्याला पाहायला मिळत आहे. आता या ठिकाणी रेड अलर्ट जारी करण्यामध्ये आलेला आहे. 10 जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी करण्यामध्ये आले असल्याची अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. त्याचबरोबर आता पावसासंदर्भातील अजून अत्यंत महत्त्वाचे अपडेट आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि पुढचा जो व्हिडिओ आहे तो आता येत्या 2 तासामध्ये येणार आहे. तो जर तुम्हाला जर पाहायचा असेल तर त्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.